आम्हाला लोकांना न्याय न देणारी तर आहेच पण पदाचा गैरवापर कसा होतो त्याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला फायदे आहे फक्त वरच्या कोर्टामध्ये जाणं आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण काल दाखल केलेलं आहे आमची अपेक्षा आहे आमची सुप्रीम करताना विनंती राहणार आहे की निवडणुका जवळ आल्या तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आत्तापर्यंत अनेक निर्णय अशा प्रकारचे झाले पण पक्ष आणि खुना दुसऱ्याला देणं हे कधी घडलं नव्हतं सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्था स्थापना कुणी केली या पक्षाची उभारणी कुणी केली हे माहीत असतानासुद्धा आणि वस्तुस्थिती असतानासुद्धा पक्षच अन्य लोकांच्या हातात देणं खुण्याचं हा एक प्रकारचा अन्य अन्याय करणारा निर्णय आणि त्याला टूशन कोर्टा जो आहे आमच्याकडे <coughs> पर्याय नाही केंद्र निवडणूक आयोगाचा निकाल येण्याच्या आधी अजित पवार गटातले नेते वारंवार होते <coughs> पक्षाने चिन्ह आम्हालाच मिळेल केंद्र निवडणूक आयोगानं सुद्धा तसाच निर्णय दिला हे सगळं ठरवून करण्यात आलं किंवा केंद्रीय यंत्रणांवरती दबाव आहे असं आहे की त्याच्या अनेक लोकांनी जाहीर सभेतनं वेळ वेळून हे दोन्ही गोष्टी आम्हाला इतक्या दिसतात घेतील हे ठीक ठिकाणी जाहीर केले तेव्हाच आमच्या लक्षात आलं होतं ही सगळं शेती करून घेतलेले निर्णय आहेत हे निर्णय असेच होणार आहेत याच्यात अन्याय करतच निर्णय येणार आहेत आणि आपल्याला खुर्शी तयारी करायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वाटचा कोर्चा द्यायचा पूर्ण विचार करून तयारी केली आहे